नमस्कार, मी प्रभाकर पवार. आपण या अगोदरही मतिमंद अ, Avani Matimand शाळेच्या संस्थापिका प्रतिभाताई इराक शेट्टी यांची पहिल्या भागामध्ये मुलाखत घेतली होती. त्यावेळेला ताईंना आपण काही प्रश्न विचारले होते, ताईंनी त्याची उत्तरं दिली होती. परंतु ती जी मुलाखत झाली ती अनायासे झाली होती, म्हणजे ती पूर्वतयारीत नसल्या कारणाने किंवा दोघांच्याकडे तेवढी वेळ नसल्या कारणाने ताईंकडून काही गोष्टी जाणून घ्यायच्या राहिल्या. म्हणून आज दुसऱ्या भागामध्ये मी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलो आणि ताईंना मनात राहिलेले प्रश्न विचारायचं ठरवलं. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आल्यानंतर खूप शांत आणि सुंदर वातावरण आहे आणि आज ताई एकट्या नाही आहेत, तर आज सगळी मुलंही ताईंच्या जोडीला आहेत. तर ताई, मागच्या भागामध्ये आपण एक चर्चा केली की ही जी शाळा आहे, ही शाळा म्हणजे तुमचं जे मुख्य रहिवासी ठिकाण होतं ठाणे, ठाणे शहरामध्ये तुम्ही राहत होतात, तिकडे तुम्ही महिलांसाठी खूप सारं काम केलं, असे समाज उपयोगी अनेक उपक्रम राबविलेत. त्यानंतर तुमच्या तून एक अशी आतून तुम्हाला एक ऊर्जा मिळाली किंवा कोणीतरी सूचित केलं की तुम्ही यापेक्षा सुंदर काम करू शकता.
हो.
आणि त्या अनुषंगाने तुम्ही हा, हा शाळेचा निर्णय घेतलात. आज तुम्ही जवळजवळ अठरा वर्ष ही शाळा चालवतायत. त्या मागच्या प्रेरणेचं कारण ते तुम्ही स्पष्ट केलं की तुमची, तुम्ही दहा वर्षाचे असताना तुमच्या घरात जन्माला आलेली तुमची ही लहान बहीण आणि त्या बहिणीची एकंदरीत जी वाढ किंवा त्यातून तुमच्या आईला जी मेहनत घ्यायला लागायची किंवा आईला जो त्रास व्हायचा तो तो त्रास तुम्ही प्रत्यक्षात डोळ्यात पाहिला आणि तुमच्या आईसारखी अनेक कुटुंब असतील किंवा तुमच्या बहिणीसारखी अनेक मुलं असतील भविष्यामध्ये, तर त्या मुलांसाठी काहीतरी करायला हवं, हा एक तीव्रतेने पुढे आलेला विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी ही शाळा सुरू केली आणि ती आज नावा रूपाला आलेली आहे. तर ताई, मला तुम्हाला आज हा प्रश्न विचारावासा वाटेल की आपल्या ह्या अठरा वर्षाच्या प्रवासात, या शाळेच्या कारकिर्दीत अशी आतापर्यंत ह्या शाळेतून एकूण किती मुलं शिकून गेली असतील, म्हणजे बाहेर पडली असतील?
आपल्याकडे अ, कोरोनाच्या आधी चाळीस छोटी मुलं, पंधरा मोठी मुलं असे आणि दहा कर्मचारी एवढे सर्वजण होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
आणि आतापर्यंत कोरोनामध्ये तर आपण सर्व मुलांना घरी सोडलेलं.
हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर नव्याने आपल्याकडे आता परत पस्तीस ॲडमिशन झाले.
अच्छा.
आणि अ, तेव्हापासून आता कोरोनापासून आतापर्यंत भरपूर म्हणजे मुलं येतात, सुधारणा होते, घरी जातात.
हं, हं, हं.
तसे अ, ह्या पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर ऐंशी मुलं झाली असतील. आणि पूर्वीपासून जर धरले तर आतापर्यंत चारशेच्या वरती मुलं आपल्याकडे येऊन त्यांच्यामध्ये सुधारणा झाली.
अच्छा. हं, हं, हं.
काही लोकांनी गावी गेले, काही लोकांचे प्रॉब्लेम की ते त्यांचे जॉब इकडून दुसरीकडे गेले, त्यामुळे जॉबमुळे ते प- स्थलांतरित झाले. असे बरेच प्रॉब्लेम असल्यामुळे मुलं जात येत असतात.
हं, हं, हं.
पण आम्ही एका वेळेला एका बॅचमध्ये तीस मुलं सांभाळतो.
अच्छा. आता आपल्या शाळेतून जी बाहेर पडली मुलं पडली, तर मग ते काय कुठे काही रोजगार वगैरे करतायत का?
हं.
स्वतःचं उदरनिर्वाह स्वतः करू शकतात अशी काही मुलं आहेत का?
हो, एक मुलगा होता की तो म्हणजे गावात असाच फिरत असायचा.
हं.
इथलाच आहे, म्हणजे आता माळगाव जे आहे तर इथून एक अर्ध्या तासावर त्याचं गाव असेल.
हं. हं.
तर तो अ, काहीच उपयोगाचा नाही म्हणून घरातल्या लोकांनी पण त्याला असाच सोडलेला गावामध्ये फिरायला. मग आम्ही जेव्हा घेऊन आलो त्याच्यामध्ये आता कसं असतं शाळेमध्ये एक वेळापत्रक असतं की सकाळी सात वाजता उठलंच पाहिजे, एक तास व्यायाम केला पाहिजे, त्यानंतर त्यांचा दहा वाजता नाश्ता होतो.
हं. बरोबर.
अ, दुपारी अ, दहा ते एक वाजेपर्यंत त्यांचा अभ्यास होतो. एकच्या नंतर त्यांचं जेवण होतं. जेवण झाल्यानंतर दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत ते काही ना काही त्यांच्या बुद्धीप्रमाणे वस्तू बनवत असतात. आपण त्यांना वस्तू बनवायला शिकवतो. त्यामुळे ही मुलं काय होतं यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. कारण इथे आल्यामुळे त्यांना त्यांच्यासारखे मित्र मिळतात, त्यामुळे ते खुश राहतात. आणि सर्व वेळच्या वेळेला त्यांना सगळ्या सुविधा दिल्यामुळे पण परिवर्तन होतं. मग काय होतं, पालकांना असं वाटतं की माझं मूल आता खूप सुधारलेलं आहे, त्यामुळे माझ्या मुलाला आता इथे ठेवायची गरज नाही, त्यामुळे ही घरी घेऊन जातात. मग आम्ही त्या मुलाला आणायला घरी गेलो होतो, आमच्याकडे होता तो. तर गेल्यानंतर आम्हाला असं आढळलं की त्या मुलाला त्यांनी कामाला लावलं, कारण त्याच्यामध्ये सुधारणा झाली ना. तर तो काय काम करतो हे बघायला आम्ही गेलो. तर शेतावरती तो काम करत होता, जनावरं वळवत होता, परत अजून शेतात जे पडेल ते काम करत होता. बर बघून आनंद वाटला की काही हरकत नाही की तो ह्याच्यातून निघाला बाहेर, की काहीतरी तो काम करतोय, की त्यांच्या घरातल्या लोकांना देखील त्याचं समाधान होतं. दुसरा एक मुलगा आहे तो मॉलमध्ये कामाला लागला. आणखीन एक मुलगा आहे तो इथूनच जातो नेहमी, जाता येता शाळेत येतो, जेवतो, त्याला वाटलं तसं छान मुलांबरोबर थांबतो, तोही कामाला जातो. एक मुलगा मात्र ओबेरॉय हॉटेलमध्ये लागला.
अरे वाह!
तर तिथे आहे ना तो अ, कपड्यांचं जे कपडे धुणे, त्या कपड्यांची घडी घालणे वगैरे हे सर्व करतो.
हं.
कारण आमच्या इथल्या प्रत्येक मुलाला आम्ही वॉशिंग मशीन वापरायला शिकवतो आणि कपडे धुवून झाल्यानंतर सुकल्यानंतर परत घडी घालायला पण त्यांना लावतो.
अच्छा.
कारण त्यांची त्यांची स्वतःची कामं तरी ते स्वतः करायला पाहिजे. असे आमचे पाच सहा मुलं जे आहेत ते बाहेर जाऊन जॉबला लागलेली आहेत.
आ
म्हणजे आपल्या शाळेतून आपण मुलांना जे स्वावलंबनाचे धडे देत आहेत, तर बाहेर पडल्यानंतर आता तुम्ही ओबेरॉय हॉटेलचं जे उदाहरण दिलं, की ओबेरॉय हॉटेलमध्ये काम करणारा मुलगा जो इकडे स्वतःची कामं स्वतः करायला शिकला होता, म्हणून बाहेर जाऊन तो जॉब मिळवू शकला.
हां. हं. हो, हो.
तर अ, ही खरं म्हणजे खूप मोठी पोचपावती आहे. अ, आपल्या कामाचं एक अ, अलिखित प्रमाणपत्र आहे, की मुलं जाऊन स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात.
हो.
म्हणजे ज्यांना खरोखर अ, परावलंबी आयुष्यात जगताना आपण पाहतो. परंतु ती ज्यावेळेला समाजामध्ये जातात, तर स्वतःची कामं स्वतः करण्यापलीकडे ती समाजात जाऊन अ, दोन पैसे कमवून आपलं पोट भरण्याचा विचार करू शकतात आणि ते कमवतात. तर अ, ही खूप मोठी अ, गोष्ट आहे. अ, ताई त्या म्हणजे ह्या प्रवासातच मला आणखी एक आपणास प्रश्न असा विचारायचा आहे, की आपण ज्या दिवशी अ, म्हणजे शाळेला प्रत्यक्षात सुरुवात करण्याचं ठरवलं, की आता मला शाळा सुरू करायची आहे. पण प्रश्न आता समजा तुमच्याकडे मग तुम्हाला मुलं शोध शोधणं गरजेचं होतं.
हो.
तुमच्या शाळेत तुम्हाला मुलं हवी होती. तर मग तो तुमचा जो पहिला दिवस त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता, की तुम्ही आज ठरवलं, की ही शाळा म्हणजे मला आता आजपासून कामाला सुरुवात करायची शाळेच्या प्रत्यक्षात. मग तो पहिल्या दिवसाचा अनुभव एकंदरीत कसा होता, की तुम्हाला अ, अगोदर समजा तुम्हाला एखादी यादी कुठल्यातरी सरकारी कार्यालयातून या शाळेच्या अ, संबंधित कुठल्यातरी सरकारी कार्यालयातून तुम्हाला अशी एखादी यादी मिळाली असेल, की या या तालुक्यामध्ये ही, ही मुलं आहेत, ह्या-ह्या गावी आहेत. ती यादी तुम्ही उदाहरणार्थ घेतली असेल. पण तुम्ही प्रत्यक्षात जेव्हा ए अ, पहिल्या गावात गेलात, की जो पहिला दिवस होता, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल म्हणजे की नक्की कसं केलं? की आपल्याला खूप असतं ना म्हणजे अ, मला हे काम करायचंय, पण आपण मग कुठेतरी एक दबाव असतो मानसिक किंवा काय आता कसं जायचं घराच्या बाहेर, कसं कोणाला जाऊन सांगायचं? तर एक एकंदरीत त्या दिवसाचा अनुभव अ, काय होता तुमचा?
जेव्हा आम्ही इथे आलो मुरबाडमध्ये, तर अ, मुरबाडमध्ये येण्याचं कारण असं होतं, की मुरबाडमध्ये मतिमंद मुलांची शाळा नव्हती.
हं. हं, हं.
आणि मुरबाडमध्ये दोनशे सतरा मुलांची यादी होती.
अच्छा.
जे शालाबाह्य सर्वेक्षण करतात, ठाण्याला ऑफिस आहे. तर तिथून मी घेतलेली यादी आणि मी आजूबाजूच्या परिसरामध्ये चौकशी केली होती, की बाबा कुठे शाळा नाहीये, की कल्याण झालं, शहापूर झालं, मुरबाड आहे, की जवळपास जिथे नसेल तिथे आपण सुरू करूया आणि त्या हिशोबाने आम्ही अ, मुरबाडमध्ये आलो.
बरोबर आहे. हं. हं.
मुरबाडमध्ये आल्यानंतर आता कोणत्या गावात जाऊन कुणाला भेटायचं, तर आता कुणाला भेटायचं बरं? रस्त्यावर तर विचारू शकत नाही आपण, की बाबा तुमचा मुलगा मतिमंद आहे का?
हं, हं.
मग आता त्यासाठी इथले कोणीतरी जाणकार पाहिजे. तर अ, इथे एक अ, टेलर आहेत.
बरोबर आहे.
अ, निमसे म्हणून ते, बाळू गोले म्हणून एक अ, फोटोग्राफर आहेत ते आणि अ, अजून एक दोघे जण असे आम्ही बरोबर घेतलो आणि मग तेवढे गाडी भरून आम्ही सकाळी निघायचो आणि प्रत्येक गावात जाऊन सरपंचाला भेटायचो, की तुमच्या गावामध्ये असं कोणी मतिमंद मुलं आहे का?
हं. अच्छा. अच्छा.
की आम्ही अशी शाळा सुरू केलेली आहे, की सगळी खाण्यापिण्याची सर्व सर्व प्रकारची सोय आहे आणि अ, निःशुल्क आहे.
हं, हं.
तर तुम्ही तुमच्या इथे असेल तर आम्हाला सुचवा. मग ते आम्हाला सांगायचे, की हे असे-असे आहेत आणि ते स्वतः यायचे बरोबर. आम्ही मग तिथे जात होतो, त्यांना भेटत होतो आणि त्यांना सांगत होतो आपली अशी शाळा आहे.
हं.
तर आम्ही तिथे गेल्यानंतर एक अ, व्यक्तीची शाळा इथे सरळगावला होऊन गेली होती आणि त्यांचा रिस्पॉन्स लोकं सांगायचे, की काय नाही, की हे अशा शाळा सुरू करतात आणि मग आमच्या मुलाला आठ दिवस अंगावरचा मळ निघत नव्हता.
हं, हं. हं, हं.
नेऊन तिथे अ, त्या मुलाला सोडलं, त्याची काही अवस्था अगदी आणलं नसतं तर तो मेला असता. आम्हाला नाही पाठवायचं तुमच्याबरोबर. एका गावात गेलो तर त्यांनी सांगितलं, "काही नाही, तुम्ही लोकं असे कुठले-कुठले येता आणि घेऊन जाता गोड बोलून आणि मग मुलांच्या किडण्या वगैरे विकून अ, परत कधी म्हणजे तुम अ, लोकांच्या संपर्कात देखील येत नाही.
हं.
त्यामुळे आमचा विश्वास नाही."
हं, हं.
मग असं खूप अनुभव आले जवळ-जवळ मग आम्हाला दोनच मुलं मिळाली. मग म्हटलं आता सुरुवात तर करायची आहे, चांगलं कार्य करायची आहे.
हं, हं.
आता अनुभव किंवा वाईट अ, लोकांचे अ, प्रतिक्रिया हे सगळं तर होणार. कारण एवढ्या मोठ्या सावित्रीबाई फुले त्यांनी शाळा सुरू केली, तर त्यांना एवढे शेणाचे गोळे मारत होते, तरी पण त्या काम करत होत्या. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं, त्यांनाही किती त्रास झाला. मग आपण तर एक सर्वसामान्य महिला आहे ना, तर आपण सुरुवात करूया, कधीतरी एक दिवस येईलच यश. मग मी काय हरले नाही त्या गोष्टीला आणि मग विचार केला, की नाही आपण दोनच मुलं घेऊन सुरू करूया आणि आम्ही दोन मुलांना घेऊन सुरू केलं.
बरं.
मग ते दोन मुलांची आमच्याकडे पंधरा मुलं झाली. कारण आम्ही छान सांभाळत होतो ना, मग लोकांना कळालं, की बाबा हे खूप छान सांभाळतात.
हं.
मग आणून सोडायला लागले. एकदा आम्ही एका मुलाला घेऊन आलो तिकडे ते अ, डोंगर आहे ना नवनाथांचा, तिथून घेऊन आलेलो आणि तिथून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी दारू पिऊन तो माणूस आला आणि खूप शिव्या देऊन तो मुलाला घेऊन गेला.
अच्छा.
मग असे सगळे वाईट अनुभव, शिव्या घालायचे, वाईट बोलायचे, काही लोकं खूप कौतुक करायचे.
हं, हं.
मग एकदा आम्ही तानसा भातसावरनं हे दोन मुलं आणली. तर तो एक मुलगा मूकबधीर आहे म्हणून आमच्याकडे सोडला, की तो काहीच कामाचा नाही. तो आला आपल्याकडे आणि इथे अ, आमच्याकडे जोंधळे कॉलेजच्या ज्या मॅडम आहेत मालक, त्या आल्या होत्या आणि त्या मुलांना खाऊ वगैरे घेऊन आलेल्या आणि त्यांच्या ड्रायव्हरच्या तिथे कान लावून तो बसला होता.
हं, हं, हं.
मग त्या ड्रायव्हरला वाटलं, की अ, तो उभा राहिला तर त्यांना असं वाटलं, की तो काहीतरी ऐकतोय. मग त्यांना पण वाटलं जोंधळे मॅडमना, की काय ऐकतोय बरं हा? मग ते स्पीकर वगैरे वाढवला तर तो तिथेच राहिला. मग त्या ज्या दुसऱ्या वेळेला आल्या तर त्यांनी कानातला लावायची मशीन आणली.
जशी मशीन लावली तसा तो मुलगा इतका खुश झाला, खूप आनंदी झाला. नाचायला लागला आणि काही दिवसांनी तो बोलायला पण लागला, कारण त्याला ऐकायलाच येत नव्हतं.
अरे वाह! हं, हं. वाह!
आणि मग सगळीकडे असं अ, बातमी पसरली, की नाही इथे काहीतरी म्हणजे इतके चमत्कार होतात, की मुलं ना एकदमच खूपच छान होतात.
हं.
आणि मग लोकांमध्ये हा प्रसार झाल्यामुळे आमच्याकडे ॲडमिशन पण चांगले व्हायला लागले. लोकं भेट द्यायला पण यायला लागले, मदत पण करायला यायला लागले. मग अशी शाळेची सुरुवात व्हा व्हा होण्यासाठी देखील आम्हाला दहा वर्ष लागली.
अरे बापरे!
म्हणजे दहा वर्षाचा हा प्रवास करावा लागला, की दरवर्षी वेगळा वाईट अनुभव, चांगला अनुभव आणि त्याच्यानंतर इंदुरीकर महाराजांना आम्ही बोलावलं होतं, की रेणुका देवीच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठापना करायला.
हं. अच्छा.
त्यावेळेला ते ना सगळ्यांना शिव्या घालतात. पण ते माझ्याबद्दल चांगलं बोलले आणि त्यांनी सांगितलं, की ही माऊली एवढी जीवाची धडपड करते, की मी जेव्हा पुन्हा येईल तेव्हा मला असं कळलं पाहिजे, की ह्या शाळेला काही कमी नाही.
<laughs> हं.
तुम्ही बरे तुमच्या ऐपतीने एक किलो, दोन किलो काहीतरी मदत करा. आणि ते आले महाराज आणि त्यांचा पाय लागला ह्या शाळेला आणि तेव्हापासून आपल्या शाळेला काही कमी नाही. खूप आपली मुलंही खुश आहेत, आम्हीही खुश आहोत आणि खूप शाळेची प्रगतीही झालेली आहे.
वाह! अ, खूपच छान ताई तुम्ही सांगितलं. म्हणजे अ, सुरुवातीला तुम्ही ठाणे विभागीय आयुक्तांच्याकडून ना? अ, ती जी अ, उपा उपायुक्त मानकर मॅडम यांच्याकडून जी लिस्ट मिळवली आणि
उपायुक्त मानकर मॅडम. त्यांच्याकडून नाही लिस्ट मिळाली. शालाबाह्य विद्यार्थ्यांची लिस्ट जिल्हा परिषदेत मिळते.
अच्छा, जिल्हा परिषदेकडून जी लिस्ट मिळवली आणि पूर्ण ती किती एकशे पासष्ट नावं, दोनशे सतरा नावांच्या पैकी आपण सगळ्यांना जाऊन भेटलात जवळ-जवळ, सर्व पालकांना भेटलात.
दोनशे सतरा. हो, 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 सगळ्यांना. जुन्नरपासून ते बदलापूरपर्यंत, कसारापर्यंत, तानसा-भातसा, पूर्ण ठाणे जिल्हा.
हं, हं. पूर्ण ठाणे जिल्हा पिंजून काढल्यानंतर तुम्हाला फक्त दोन मुलं मिळाली.
हं, हं, हं. हो.
<chuckles> म्हणजे पहिले जे प्रयत्न तुम्ही केलात, की दोनशे सतरा अ, कुटुंबांना भेटल्यानंतर तुम्हाला दोन मुलांनी म्हणजे दोन कुटुंबांनी प्रतिसाद दाखवला.
हां. त्यामधली काही मुलं अतिशय हुशार होती आणि चुकीचं त्यांचं लिस्टमध्ये नाव होतं, की त्यांचा शाळेमध्ये पहिला आणि दुसरा नंबर येत होता.
अच्छा. अरे बापरे!
मग त्यांचे पालक पण खूप चिडले आम्ही गेल्यावर.
मग याला काय बोललं जाईल म्हणजे शासनाचा गलथान व्यवहार की
<chuckles> त्यांनी मुलांची लिस्ट बनवायला जी सांगितली ती चुकीची बनवली असणार. कारण मला वाटतं तीस पस्तीस मुलं मिळाली अशी.
अच्छा.
ती फार हुत हुशार होती शाळेमध्ये.
मग हे अ, म्हणजे असं काही मिळतं का? अशी लिस्ट जर असेल सरकारकडे, तर अशा मुलांसाठी काही सुविधा मिळते का?
हं.
किंवा काही त्यांना असं जसं महिन्याकाठी किंवा असं काही शासनाकडून अनुदान स्वरूपात काही रक्कम किंवा काही असं मानधन असं मिळत असतं का म्हणजे?
नगरपालिका एका मुलाला चोवीस हजार रुपये देते वर्षाला.
नगरपालिका आणि अ, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत इकडे कसं काय?
जिल्हा परिषदेमधून तीन हजार रुपये पेन्शन मिळतं आई-वडिलांनी प्रयत्न केला तर आणि एक अ, अ, विमा पॉलिसी आहे, की मुलं जर आजारी पडली, तर मुलांचा एक लाखापर्यंत खर्च हा गव्हर्नमेंट करतो.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. म्हणजे हे अ, हे विचारण्यामागचं कारण हे आहे, की तुम्ही दोनशे सतरा नावांचा उल्लेख केलात, की दोनशे सतराची यादी तुमच्याकडे होती आणि तुम्ही प्रत्यक्षात जाऊन त्या कुटुंबाचा सर्व्हे केला, की कुटुंबाला भेटलात आणि तुम्हाला फक्त दोन मुलं मिळाली.
हं.
त्यातून तुम्ही सांगितलं की काही मुलं एक ते दोन नंबरला येणारी होती. म्हणून हा माझा तुम्हाला प्रश्न होता, की हे चुकीचं काम करण्यामागे हाही काही उद्देश असू शकतो का पालकांचा म्हणजे?
हो. नाही, उद्देश असा काही नाहीये. चुकून त्या मुलांची यादीमध्ये नावं गेली. कारण जे सर्वेक्षण करतात त्यांच्याकडून ती चूक झालेली आहे.
अच्छा.
पालकांचं काय आहे, पालक तर आपल्या मुलांना पुढेच नेण्याचा प्रयत्न करतात. आता मतिमंद मुलांच्या बाबतीत पण पालकांना असं वाटतं, की नाही हा जरी मतिमंद असेल तर त्याचा भाऊ तरी हुशार आहे, त्याला तरी शिकून पुढे न्यावं.
हं, हं, हं. बरोबर आहे.
म्हणून मतिमंद मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. नाहीतर आई-वडिलांना सर्व मुलं कशी का असेना, आई-वडिलांना सारखीच असतात.
सारखीच असते. खरं आहे. अ, मला एक अ, आणखी पुढचा प्रश्न आपणास हा विचारायचा आहे, की तुम्ही आता एवढ्या पालकांना भेटलात, तर अ, म्हणजे आता हे एक सर्वसामान्य मुलांच्या माता आणि ह्या मुलांच्या माता, तर अ, ह्या दोघांच्यामध्ये आपल्याला नेमका काय फरक तुम्ही सांगू शकाल म्हणजे?
जे मतिमंद मुलं असतं ना, त्या मुला आता एक सर्वसामान्य मुलं असतं, ते वीस पंचवीस वर्षाचं झाल्यानंतर आई-वडिलांच्या बरोबरीला येऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते हातभार कर लावतं आपल्या कुटुंबाला.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणे काही ना काही अ, नोकरीला लागून काही ना काही इन्कम सोर्स तयार होतो.
हं, हं.
तसं मतिमंद मुलांचं असं आहे, की मतिमंद मुलं मोठी झाली आणि छोटी असली तरी आई-वडिलांनाच खर्च करायचा असतो.
हं, हं. बरोबर आहे.
आणि जेव्हा छोटी असतात त्यावेळेला त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं, कारण आई-वडील विचार करतात, हा मतिमंद आहे, तर हा नाही पुढे जाऊ शकत, बाकीचे भावंड तरी पुढे जातात. मग जे अ, मुलं नॉर्मल असतात त्यांच्यासाठी ते खूप खर्च करतात.
हं, हं, हं.
ह्या मुलांसाठी खर्च करायला थोडं
म्हणजे आउटपुटचा विचार करतात.
कमी पडतात, कमी पडतात.
याला का खर्च करायचा? जसं अ, समाजात मुलींच्या शिक्षणाबद्दल विचार करायचा पूर्वीचा समाज, का ही जर शिकली नवऱ्याच्या घरी जाईल, तिच्या शिक्षणाचा तिच्यावर खर्च केला तर आपल्याला का उपयोग होणार आहे भविष्यात.
हं. हो. हो, हो.
तसंच या मुलांच्या बाबतीत पालक विचार करतो, असं थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे.
हो.
तर अ, मला असं एक अ, प्रश्न माझ्या मनात आला आणि कदाचित तो अनेकांच्या मनात सुद्धा येऊ शकतो, की असं काही यावर प्रतिबंध उपाय आहे की आहे का, की अशी मुलं जन्मालाच अ, येऊ शकत नाही किंवा असं काही होऊ शकतं का? आणि या म्हणजे थोडक्यात म्हणजे की यामागचं कारण काय असू शकतं, की मतिमंद बाळ एखाद्या घरात जन्माला येण्यामागचं असं?
जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते, त्यावेळेला त्या स्त्रीला अ, जे वातावरण आहे ते पोषक मिळायला पाहिजे.
हं, हं.
कारण घरातलं वातावरण खूप छान असायला पाहिजे, की त्या माहिले महिलेला काय हवं, काय नको याची सर्व पालकांनी, घरातले जे मोठे वयस्कर असतात किंवा अ, त्या स्त्रीचे पती आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हं, हं.
कधी-कधी काय होतं, कमी वयाच्या स्त्रीला माहीत नसतं, तर ते कोणीतरी मार्गदर्शन करणारं पाहिजे. कारण गरोदर असताना काही जास्त पॉवरच्या गोळ्या घेतल्यामुळे पण बाळावर परिणाम होतो.
अच्छा.
त्यानंतर वातावरण अ, वाईट असेल, एखाद्या बाईचा खूप दारुड्या नवरा असेल, खूप व्यसन करत असेल, तर त्याचाही परिणाम होऊ शकतो. हे मूल असं ज्यावेळेला जी मुलं होतात प्रत्येकाला, ती जेव्हा पोटात असतात तेव्हा ती नॉर्मलच तयार होत असतात. पण त्यांना जे वातावरण आहे ते चांगलं न मिळाल्यामुळे ही मुलं व्यंग, वेगवेगळे व्यंग तयार होतात, मतिमंद होतात.
म्हणजे आपल्याला गर्भातील वातावरणाच्या बद्दल बोलायचंय का?
हो, हो, हो.
अच्छा. म्हणजे गर्भात जे जेव्हा वाढ होत असते बाळाची, त्यावेळेला एकंदरीत कुटुंबाचं वातावरण सकारात्मक हवं.
पहिल्या महिन्यापासून.
ते अच्छा. म्हणजे त्या मातेला आनंदित ठेवलं गेलं पाहिजे.
हो.
तिच्या मनासारखं किंवा ती एक समाधानी राहील याबद्दल दक्षता घ्यायला हवी. तिच्या पतीने पतीने अनुवंशिकता.
पौष्टिक खाणं. काही मुलं असतात ना, त्यांच्या फॅमिलीमध्ये देखील काही पूर्व पूर्वी काळापासून मतिमंद असतात, आयक्यू कमी असतो.
हं, हं, हं.
त्यामुळे काही वेळेला डी एन एमधून पण होऊ शकतं मतिमंद मुलं.
अच्छा. म्हणजे अ, म डी एन एमधून अनुवंशिकतेने होऊ शकतात किंवा घरातील वातावरण जर दूषित असेल, म्हणजे स्त्रीला तिचं सकारात्मक नसेल, एक घरातलं म्हणजे पहिल्या महिन्यापासून तिला जर दुःख असेल किंवा कुठलातरी मानसिक दबाव असेल, ताण-तणाव असेल, अशीही काही कारणं असतील.
ती स्त्री पण व्यसनी असू शकते ना.
अच्छा. म्हणजे ते स्त्रीने जर हो.
काही स्त्रियाही व्यसनी असतात, तर त्याचाही परिणाम होतो.
अच्छा. म्हणजे अ, गरोदरपणामध्ये स्त्रीने जर काही व्यसन केलं, म्हणजे ती अगोदरच मुळात व्यसनी असेल आणि तिने गरोदरपणात जर आणखी ते व्यसन कंटिन्यू सातत्याने ठेवलं, तरी बाळाच्या म्हणजे वाढीवर परिणाम होऊन म्हणजे त्याचा जो आयक्यू किंवा बुद्धी बुद्ध्यांक हा कमी येऊन ते बाळ असं जन्माला येऊ शकतं.
हो. हं, हं, हं.
मग अ, आपण अ, असं काय सांगू शकता म्हणजे भविष्यातील मातांना, की हे तुम्ही काय करायला हवं, की हे काळजी घेण्यासाठी?
म्हणजे प्रत्येक स्त्रीने स्वतः ज्या वेळेला गरोदर असेल, तेव्हा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. अ, की आपण अ, स्वतः आनंदी राहिलं पाहिजे, चांगले विचार केले पाहिजेत.
हं, हं.
आपण कुणाबद्दलही वाईट विचार नाही केला पाहिजे. दुसरं की कोणत्याही प्रकारचा व्यसनाचा व्यसनाचा परिणाम स्वतःवर होता कामा नये. आणि अ, जेवणाची काळजी घेतली पाहिजे, स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. आणि अ, एक आहे की अ, आपल्याला जगामध्ये हवा दिसत नाही आणि मनही दिसत नाही, तसे विचारही दिसत नाहीत.
बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक स्त्रीचे विचार जे आहेत, त्या विचाराचा परिणामही मुलांवर होतो.
हं, हं.
म्हणजे गरोदर स्त्रीनेही खूप चांगल्या जेवढं चांगलं वातावरण मिळेल, ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर.
आणि जास्त पॉवरची औषधं नाही घेतली पाहिजे.
<coughs>
जास्त पॉवरच्या औषधाचा बाळावर परिणाम होतो.
म्हणजे थोडक्यात डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घेतली जावीत.
हो, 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 हो.
किंवा जो आहार, विहार, अ, योगा, प्राणायाम जे करायला हवं.
आणि दुसरं असं की अ, रक्तगट नवरा-बायकोंचा एक असल्याने पण अशी मुलं होतात.
अच्छा. रक्तगट एक असल्याने रक्तगट एक की एका नात्यातील असं बोलायचंय का आपल्याला?
हो. नाही, नाही. रक्तगट देखील एक असल्यामुळे. कारण अ, जर एकाच ग्रुपच्या रक्तगटाचे असेल तरी त्या मुलांमध्ये व्यंगत्व येतं.
अच्छा.
आणि नात्यातले पण जे आहे तर अ, जवळपासच्या जे खूप आपल्याच अ, रक्तातले, जवळच्या नात्यातले असतात, असे पण विवाह नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. हे कारण दूरची नाती हवी.
दूरची नाती पाहिजेत.
म्हणजे आता समाजामध्ये काही ठिकाणी रक्तगट एक याचा अर्थ काय पकडला जातो, की म्हणजे मामाची मुलगी, मावशीची मुलगी, आत्याची मुलगी किंवा आत्ते-भाऊ म्हणजे आत्ते-भाऊ, अ, मामेबहीण अशा नात्या अशा घडणाऱ्या नात्यांनाही अ, अ, म्हणजे एक एक रक्तगट असं बोललं जातं. म्हणून मी हा प्रश्न केला.
नाही, रक्तगट म्हणजे एक ग्रुप अ, ए, बी आपला जो रे रक्तगटाचा ग्रुप असतो ना, तो नसायला पाहिजे.
हं, हं, हं.
तो एकसारखा नसायला पाहिजे. कारण कसं होतं, की अ, नात्यातच असं नाही, एका आईच्या पोटी जन्मलेले पाच चार मुलं असतील, तर त्यांचा प्रत्येकाचा रक्तगट वेगवेगळा असतो.
अच्छा. हं, हं. बरोबर आहे.
आई-वडिलांचा वेगवेगळा असतो. स एकसारखा नसतो.
हं.
पण अ, कसं लग्नाच्या आधी आता सुधारणा झाली, की सर्वजण रक्तगटही चेक करतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि ती काळाचीच गरज येऊन राहिली आहे.
हो.
अ, आपण ह्या ठिकाणी थांबूया, नाही का? अ, पुढील आपल्याला आणखी जाणून घ्यायचे आणि ते आपण नक्कीच पुढच्या भेटीमध्ये जाणून घेऊया, की ह्या शाळेचे म्हणजे सुरुवातीपासूनचे काही शाळेला भेट देणारे, तर अ, त्यांच्याबद्दल चर्चा करूया.
हो.
किंवा आणखी ह्या शाळेबद्दल म्हणजे आता दोन भागात तर आपण जाणून घेतलंय बऱ्यापैकी.
हो.
आणखी तिसऱ्या भागामध्येही आपण काही गोष्टीचा उलगडा करूया. तर अ, आपण वेळ दिलीत. आज म्हणजे आपल्याला कॉल केल्यानंतर आपण कुठेतरी बाहेर जाणार होतात आणि थांबलात.
हं.
हे आम्हालाही जाणून घ्यायचं होतं, की शास्त्रीय कारण की बाळ जन्माला येऊन म्हणजे असं बाळ जन्मालाच येऊ नये म्हणून काय करता येईल? किंवा मातांनी काय काळजी घेता या म्हणजे काय माता काय काळजी घेऊ शकतात?
हो.
याबद्दल आपण चर्चा केली. तर अ, ह्या ठिकाणी आता आपण थांबूया. पण त्या अगोदर ही जी शाळा आहे, तर अ, शाळेबद्दल या आपण आणखी जाणून घेण्यासाठी शाळेच्या वेबसाईटला भेट देऊया. इंस्टाग्राम शाळेचा I D, इंस्टाग्रामवर सुद्धा शाळेचा I D आपल्याला सर्च केल्यावर मिळू शकतो. AVANI Matimand शाळा हे तुम्ही YouTubeला सर्च केल्यावर सुद्धा आपल्याला सा सापडू शकतं.
पूर्ण माहिती.
Facebookचं पेज यावर सगळी शाळेची माहिती आहे. आणि अ, अनेक मान्यवर व्ही आय पी शाळेला भेट देऊन गेलेले आहेत. त्यांनी आपल्या परीने काही ना काही शाळेला मदत केलीच आहे. तरी आपणा सर्वांना पुन्हा एकदा आव्हान की आपण सुद्धा आपल्या परीने शाळेला भेट द्या व शाळेला यथाशक्ती जी काही मदत करणं शक्य होईल ते जरूर करा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.